आज आपण ऐकणार आहोत मृत्यूच्या वेळी आत्म्याला कोणते त्रास आणि यातना भोगावी लागतात, मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो. गरुड पुराणात असे म्हटले आहे की माणसाला त्याच्या पाप आणि पुण्यानुसार शिक्षा दिली जाते. याचाच अर्थ कर्माच्या भोगामुळे जेव्हा माणूस आपले वर्तमान शरीर सोडतो तेव्हा मनुष्याचे काय होते? संसारात जन्म घेऊन माणूस आपल्या पूर्वजन्मात केलेल्या चांगल्या वाईट कर्माचे फळ भोगतो. मरण जवळ आले की आपल्या कुटुंबातील व्यक्तींच्या मोहाने रडत रडत तो जीव आपला जीव कुटुंबातच त्यागतो. जेव्हा चेतन शरीर पदार्थासारखे बनते तेव्हा मृत व्यक्तीचा जीव घशात अडकतो. त्यावेळी मृत व्यक्तीला दिव्यदृष्टी प्राप्त होते, ज्याद्वारे तो सर्व जग एका दृष्टिक्षेपात पाहतो, पण काहीही बोलू शकत नाही. या कारणास्तव जवळ आलेल्या यमदूतांच्या भीतीने प्राणादी वायू आपल्या ठिकाणाहून निघतो. त्यामुळे मृत व्यक्तीचा एक क्षणही अनेक युगांसारखा चालतो. शंभर विंचू चावल्यानंतर जी वेदना होत असते तशी वेदना आत्म्याला होत असते. यमदूताच्या भीतीनं त्यांच्या तोंडातून लाळ पडू लागते. पापी माणसाचा जीव गुद्द्वारातून बाहेर पडतो, तर पुण्यवान माणसाचा जीव मुखाद्वारे बाहेर पडतो. मृत्यूसमयी जेव्हा जीव यमदूतांना भेटतात तेव्हा ते यमदूत क्रोधाने डोळे लाल झालेले, कावळ्यासारखे केस उभे केलेले, वाकडे तिकडे चेहरे, दात पिसणारे, प्रचंड मोठे पंजासारखे शस्त्र घेऊन तिथे येऊन उभे ठाकतात. त्या दूतांना पाहून भीतीने तो जीव आपले मलमूत्र त्याग करतो. ओरडतच आत्मा शरीरातून बाहेर पडतो. अंगठ्याच्या आकाराचा शरीर धारण करतो आणि मोहित होऊन तो आपल्या घराकडे पाहत असतो. त्या अंगठ्याप्रमाणे दिसणाऱ्या शरीराच्या गळ्याला दोरी बांधली जाते आणि त्याला अशा प्रकारे ओढून नेले जाते की राजाचे सैनिक जसे गुन्हेगाराला ओढत घेऊन जातात.
यमलोकात घेऊन जात असताना यमदूत नरकात होणाऱ्या सर्व गोष्टींची त्याला वारंवार वर्णन करून सांगत असतात. ते म्हणतात की तू नीच आहेस, पापी आहेस, तुला यमराच्या दरबारात यायचं आहे. तुला लवकरच आम्ही कुंभीपाक नावाच्या नरकात टाकू. जे पुण्यवान असतात त्यांना पार्षद स्वर्गातील आपल्या लोकांकडे घेऊन जातात. त्या यमदूतांच्या धमक्यांमुळे तो घाबरतो. त्याचे हातपाय थरथर कापतात आणि त्यामुळे त्याला त्याच्या पापांची आठवण होते. त्या वाटेत त्याला कुत्रे चावतात. जेव्हा त्याला तहान आणि भूक लागते तेव्हा त्याला सूर्याच्या उष्णतेने तापलेल्या वाळूत चालायला लावतात. तेव्हा त्याला सावली आणि विश्रांतीशिवाय चालता येत नाही. तेव्हा यमदूत त्याला चापकाने फटके मारतात आणि यमलोकात ओढून नेतात. अशा खडतर वाटेवर चालताना तो खाली पडतो आणि मग मोर्चा खातो, परत उठून चालू लागतो. अशा प्रकारे त्या आत्म्याला अंधाऱ्या यमलोकात नेले जाते. यमदूत त्याला नरक यातना दाखवतात. तिथे तो मरण यातना भोगतो. त्याच्या नंतर पुन्हा यमराजाच्या आदेशानं तो मानव जगात परत येतो. आत्म्याचे काय होते हे आपण पुढील भागात पाहणार आहोत. पुढे आत्म्याचे काय होते हे मी तुम्हाला पुढच्या भागात नक्कीच सांगणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.